डांगुरगाचं बांधव त्यांना खूप मारे त्याला तलवारीचा मारेल आई बहिणीवरती सुद्धा तिथं खूप अत्यचार असे कारण आता मराठींचे मतं लागते मराठींचे जिथे प्रचाराला लागते मराठीच्या मतावर मोठं भाव वाटते तर गोडगरिबा आणण्यात हे प्रत्येक विषय असायचे हे दोन चार पहिल्यापासून असायचं स्वतःचं संकट गेलं की वरती मतं लागायचे जवळ संकट नाही संकट अंगावर त्या टायमाला चपला सगळं काय पडायचं ते खूप दिवसापासून सगळ्याच समाज बघतो मराठात नाही आहे हे सगळ्यांवरच असते पहिल्यापासून मी तरी सांगत होणार आहे हे होणार आहे बघू बघते सगळा महाराष्ट्र बघतोय आष्टेपाठ्यात काय झालं आहे दीडमध्ये काय झालं आहे माजरगावला काय झालं आहे परळीमध्ये काय बोलमध्ये अंमध्ये काय होते उभा महाराष्ट्र बघतो कोण त्याला नवीन त्यांना जीवच घ्यायचा मराठ्यांचा मोठा व्हायचा आहे जीव जीवावर पण मराठीचे जीव घ्यायचं मराठी जीवत यायला काय घ्या जीव शेवटी आता दोन भावाचा विषय शेवटी मराठी मताला घ्यायचे मोठं व्हायचं पक्षात कोणत्याचं राहायचं आदित्यदाचं राहायचं शरद पवारांचं व्हायचं परत शिवसेनेत पण राहायचं भाजपमध्ये पण राहायचं मराठीचं घ्यायचं मराठीचीच जात संप खरा अपमान आणि खरी हार हे त्यांचे वेस्ट फोटो बसलेलं महाराष्ट्र कारण जातच संपायला लागली काय किंमत आहे तुम्हाला तुम्हाला काय किंमत राहणार येऊ द्या जात जर संपली तर मराठीमध्ये नाही काय तुम्हाला काय किंमत न राहणार बघू महाराष्ट्र बघतो बा शंभर एक बाग शेवटी नावी लाजू अशांत तास करायची मला काय नावी लाजेल मलाच जमते बघून घेऊ काचा ते मारून टाकू हो तुमच्याकडे करून बघा समोरून या आता नाविला जे तुम्हाला जर आता मनात बदलायची अशांतातच पसरायची त्याला मराठी काय विला त्याला काय विलाजेल मला बिलात नाही मी तर आता रोज येणार आता तर रोज येणार त्यांचे येणार बघ दोघ करायला कार्यकर्त्याला पोस्ट टाकायला होती मारून टाकू त्याला त्याला खलास करणार आम्ही मला त्यांनी स्टेटमेंट दिले की न्यायला त्याला बी फिरायचं म्हणजे मला त्यालाही फिरायचंय मी कधी म्हणलो मग फिरू दे फिरवते म्हणा कधी म्हणलो उलट मी आपणच जाणार सक्सेज मी सांगितले त्यावेळी हे बरोबर नाही प्रत्येकाला अधिकार आहे तसं न देणार हे अधिकार आहे प्रत्येकाला तुम्ही ज्या ज्यावेळेस केला उपोषणा नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला अरे तुम्हाला एक दांबलो मी पंकज द्यायला पाडा किंवा महाविका सांगले पाडा यज्ञ पण या आम्हाला माहिती आहे एक वेळ निघून गेली गॅस होणार तुम्ही जो कोण म्हणतो ना त्याचं तुम्ही मारू दे मारणार मारून टाकणार आहेत मला अरे मी बलिदान देवताया मराठ्यांसाठी तर मग घाटा तयार नाही मला बिनात नाही उद्या तुम्ही तुमच्या वेळ त्याला महाराष्ट्रात करायचंय तुमच्याकडे बी लोक आहेत ना तुझी गुंडगिरी किती दिवस आम्ही काम करणार आहेत गुंडगिरी करताय आमच्याकडं घुंकार लोक आहेत हो महाराष्ट्र भर यावढ कच्चा न्याचा त्याचा नाहीये मराठा तुमच्या नेत्याला महाराष्ट्रात करायचं तुमच्या नेत्याला मुंबईत फिरायचंय तुमच्या नेत्याला पुण्याच्या संभाजीला आहे मला भिडत नाही उद्या धंग्या टाकावा लागले त्यात बहीण भाऊ संकट गेल्यावर तुझ्या खेळायला लागले काय असले राजकारण तुम्ही खूप उपकार खेळायला मराठीचा असा याच्यासाठी मराठा नेत्याने बीडच्या मदत केली काय व्यासपीठावर बसायला लागा नो अपमान आहे मराठ्याच्या नेत्याचा हा रे मराठीच्या नेत्याची मी नाही आठवत मी नाही आठवत मरायला भेट नाही मी मरायला तयार आहे बलिदान द्यायला तयार आहे मराठा माझं रक्षण करायला समाज खंबीर आहे राज्यातला माझं रक्षण करतोय मराठा समाज गरज नाही मला कोणासंरक्षणाची खंबीर आहे माझं बघू किती दिवस लेकराची तडफड व्हायला लागली वर कस काय एस पी साहेब त्यांची साचित होऊन घेत कस काय गुन्हा दाखल करत गृहमंत्री साहेबांचं गृहमंत्री साहेबांचं राज्य आहे ना काय चाललंय निवडणुका झाल्या की हे असं करणार निवडणुकी आले की मराठीची गरज आहे परत मराठींचीच समजणार यासाठी मराठीत लोक नेते मोठे करायला लगेच ते आमदार वारे आमदार बघा मराठी जाग संपली तुम्ही सांगला तुम्हाला झाडूनच घ्यायला लागेल तिथं भाषा ने तिथं मागे बी तुमच्या कानपटाला रेवाले लावलेले आहेत बस आहोत जरा शान इथं मला शांतता नाही करायची बघणार इथे आम्ही किती दिवस सहन होतो किती दिवस लोकं बहीण भाऊ कार्यकर्ते हाताने मराठीवर हल्ले घडून आणतील जवळ सहन नाट्याला येते तर कटतील मराठीचं आहो बा महाराष्ट्र बघते सगळ्या महाराष्ट्रात लागत काय काय व्हायला लागले प्रचंड खतखत निर्माण झाली मराठी बघा काय करायचे दोघ बहीण भाऊ ठरवती आमचा नावी लागेल दादा आठ करता